माजी आमदार शरददादा दादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून पुणे येथील शिवनेरी किल्ल्याजवळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन छत्रपती संभाजी राजे यांच्या हस्ते पार पडले यावर त्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या पहा स्पेशल रिपोर्ट अतिशय आनंद होत मला की आज जुन्नरमध्ये माजी आमदार शरददादा दादा यांच्या प्रयत्नातून यांच्या संकल्पनेतून जगातला शिवाजी महाराजांच्या पुतळा याचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते झालं माझ्यासाठी तो अविस्मरणीय प्रसंग आहे ज्यात आज जिजाऊंची जयंतीसुद्धा आहे आणि शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला ज्या तालुक्यात जन्म झाला त्याच ठिकाणी म्हणजे मी तर म्हणेन ब शिवनेरीच्या बरोबर समोर असेल अशा ठिकाणी हा पुतळ्याचा भूमिपूजन झालं मी मनापासून शरद सोनव्यांचं कौतुक होतं अभिनंदन करतो जेणेकरून जगातले लोकं शिवाजी महाराजांना शिवनेरीला येतील वंदन करतील आणि मग खाली ये पुतळ्याला येऊन दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर शिवचरित्र समजून पर ते परत एकदा शिवभक्त म्हणून जातील अशा दृष्टिकोनातून हा संकल्प शरद सोनवनी मना घेतलेला मी त्यांचं प्रत्येकदा अभिनंदन करतो त्यांचा सगळ्या जनतेच्यामध्ये आभार व्यक्त करतो आणि त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा खरं तर राज्य सरकार समुद्रामध्ये दे ज्या पद्धतीने स्मारक उभं करणार दे होतं मात्र ते झालं नाही आज तुमच्या हस्ते हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय लोकवर्गणीचंही आव्हान केलं जाते राज्य सरकारची प्रामुख्याने ही जबाबदारी होती मात्र आता एक आज चांगला दिवस आहे म्हणून राज्य सरकारने काय केलं नाही आहे त्याच्यावर आपण आज चर्चा करायचा आज दिवस नाही आज चांगला दिवस म्हणून चांगला आपण कधी बोलू आणि चांगलं बोलायचं म्हटलं तर आज शरद सवनचं कौतुक करायला पाहिजे की हा जो संकल्प त्यांनी आणला आहे की जगातला सगळ्यात मोठा शिवाजी माणांचा पुतळा आपण हा जुन्नरमध्ये उभा करूया आणि म्हणून शरद मनापासून अभिनंदन आज, आज, मना आज पंतप्रधान महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे राज्यातला शेतकरी अडचणीत आहे आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित आहे ह्या सगळ्या गोष्टी आज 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 आम्ही सुद्धा अपेक्षा ठेवून राहिलो आहे वाट पाहतोय ते ह्याच्यावर काय बोलणार आहेत का हे आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यापासून किमुना शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी सुरू झाल्यापासून त्यांचा दुसरा दौरा आहे आज महाराष्ट्रात ते आज काय मागच्या वेळी तर काय बोलले नाहीत त्यावेळी काय बोलतात ते आम्ही रेत म्हणून आम्ही त्याची वाट जरांगे आहे मुंबईला यायला समाज आक्रमक आहे मी सगळं काल माझ्या सगळ्या सोशल माझ्या मी, मी काल पूर्ण दिवस पुढं कसं असावं काय असावं मी सगळ्या मी काल इंटरव्ह्यू दिलेले नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी